सटाणा शहरातील राजमाता अहिल्यादेवी नगर, मोरेनगर येथे सटाणा नगर परिषदेच्या नवनियुक्त नगराध्यक्षा हर्षदा राहुल पाटील तसेच सर्व नवनियुक्त नगरसेवक आणि नगरसेविकांचा भव्य सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. सटाणा नगर परिषदेच्या प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्षा म्हणून हर्षदा राहुल पाटील यांची निवड झाल्यानंतर राजमाता अहिल्यादेवी नगर मित्रमंडळाच्या वतीने त्यांचा तसेच नगरसेवक राहुल बाबा पाटील, भूषण तानाजी सोनवणे, हर्षवर्धन संजर सोनवणे आणि मनीषा दीपक पाकळे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सटाणा दक्षिण भाग विकास कार्यकारी सोसायटीचे नवनियुक्त चेअरमन नागेश पांडुरंग पाकळे व सटाणा नगरपालिकेचे स्वीकृत नगरसेवक अनिल केदा पाकळे तसेच बागलाण तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते सुनील महाजन यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात अहिल्यानगरच्या कुमारी तनुजा बागुल आणि कुमारी कोमल खैरनार यांनी राष्ट्रीय स्तरावरील खो-खो स्पर्धेत केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांचा विशेष गौरव करण्यात आला. तसेच त्यांच्या यशामागील मार्गदर्शक शिक्षक राकेश खैरनार यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. सत्कार समारंभात बोलताना नगराध्यक्षा हर्षदा राहुल पाटील यांनी सटाणा शहराचा सर्वांगीण विकास हाच आपला मुख्य उद्देश असल्याचे सांगितले. पायाभूत सुविधा, स्वच्छता, पाणी पुरवठा, रस्ते, आरोग्य आणि शिक्षण या क्षेत्रात ठोस विकास कामे राबविण्यात येणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी राहुल पाटील आणि हर्षवर्धन सोनवणे यांनीही आपले मनोगत व्यक्त करत नागरिकांच्या सहकार्याने शहर विकासासाठी कटिबद्ध राहण्याचे आश्वासन दिले. सामाजिक कार्यकर्ते सुनील महाजन यांनी आपल्या भाषणात बागलाण तालुक्यात राबविण्यात आलेल्या समाजोपयोगी आणि लोकोपयोगी उपक्रमांची माहिती उपस्थितांसमोर मांडली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन पवन पाकळे यांनी केले. या सोहळ्यास शहरातील विविध मान्यवर, पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक तसेच माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रखर न्यूजसाठी प्रतिनिधी भैयासाहेब माळी, सटाणा.
तुफान आलया, काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.